तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कवठे गुलंद ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ.संगिता नंदकुमार शिंदे यांची बिनविरोध निवड. शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ.संगिता नंदकुमार शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीच्या अध्यक्षस्थानी मंडलाधिकारी अमित कुमार पाडळकर होते. कवठे गुलंद ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक डिसेंबर दोन हजार वीसमध्ये संपन्न झाली होती. या ग्रामपंचायतीचे सरपंचपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. त्यानुसार पाच वर्षामध्ये तीन महिलांना सरपंचपदी संधी देण्याचा निर्णय सुकाणू समितीने घेतलेला होता. प्रारंभी सौ अश्विनी अनिल पाटील यांना सरपंचपदाची संधी मिळाली, तर दुसऱ्या वेळी सौ प्रमिला रमेश जगताप यांना सरपंचपदाची संधी देण्यात आली. सुकाणू समितीने ठरवून दिलेला कालावधी संपल्याने सौ प्रमिला रमेश जगताप यांनी पदाचा राजीनामा दिलेला होता. सरपंच पदासाठी सुकाणू समितीने घेतलेल्या निर्णयानुसार सौ.संगिता नंदकुमार शिंदे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची एकमताने निवड घोषित करण्यात आली. यावेळी उपसरपंच बाबुराव पाटील, शशिकांत शिंदे, गुरुपाद केटगाळे, राजू डवरी, बाबासो पाटील, अश्विनी पाटील, प्रमिला जगताप, वासंती कांबळे, परवीन वाळवेकर, आयेशा मलंग फकीर, तलाठी सदाशिव निकम, ग्रामसेवक श्रीकांत जमादार, अरुण पकाली, कोतवाल अरुण बदामी, मीनाक्षी पडियार यांच्यासह सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या निवडीनंतर कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे, निलेश तवंदकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी नूतन सरपंचांचे अभिनंदन केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.